सांगलीजिल्हा पोलिस दल अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरायुक्त वाहनासह सज्ज, कायदा व सुव्यवस्थेसाठी मजबूत पाऊल. आगामी गणेशोत्सव सण बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सांगली शहर व परिसरातील प्रमुख बाजारपेठा, गर्दीची ठिकाणे, मोर्चे, निदर्शने यासारख्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी सांगली जिल्हा पोलिसांकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून पोलीस विभागासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त सीसीटीव्ही कॅमेरायुक्त वाहने सज्ज करण्यात आली असून त्या वाहनांचे अनावरण नुकतेच करण्यात आले आहे. सदर सीसीटीव्हीयुक्त वाहनांद्वारे ठिकठिकाणी घडणाऱ्या घटना प्रत्यक्ष लाईव्ह निरीक्षणाद्वारे अचूकपणे नियंत्रणात आणण्यास मदत होणार आहे. हे वाहन सध्या सांगली पोलीस मुख्यालयातील आर पी सी विभाग, सांगली व मिरज उपविभागातील दामिनी पथक आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील बेकर मोबाईल या वाहनांवर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. या उपक्रमाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, श्रीमती विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सांगली जिल्हा पोलीस वायरलेस पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदर सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेली वाहने बंदोबस्ताच्या काळात अधिक कार्यक्षमतेने काम करणार असून गर्दीच्या ठिकाणी तात्काळ घटनांची नोंद घेणे, संशयित हालचालींवर लक्ष ठेवणे आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रभावी नियंत्रण ठेवण्याचे कार्य पार पाडणार आहेत. ही माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली येथील पोलीस निरीक्षक श्री सतीश शिंदे यांनी दिली आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.